नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यासोबत परभणी जिल्हा प्रमुख, शिंदे गटाचे शिवसेनेचे परभणी जिल्हा प्रमुख आहेत मदनजी रेनगडे आहेत. तर सध्या सोशल मीडियावरती akash pujari आणि balasahebkisave यांची जी क्लिप व्हायरल होते, यामध्ये रेनगडे यांचं नाव येतंय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सर, काय सांगाल, akash pujari आणि balasahebkisave यांची जी अश्लील भाषेची क्लिप व्हायरल होते, त्यांची शिवीगाळ झाली आणि त्यामध्ये तुमचं नाव येत आहे, काय प्रकार आहे नेमका?
विषय असा आहे साहेब की सुरुवातीला तुमच्या माध्यमातून मी सर्वांना जय महाराष्ट्र करतो. खरं तर तो विषय तेव्हा सुरू होतो, akash pujari साहेब हे आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत माननीय balasahebkisave साहेब यांच्याकडं शिवसेनेमध्ये मला एक राज्य पातळीवर पद द्या म्हणून आले होते. आल्याच्या नंतर सुरुवातीला किसवे साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाही आणि 3-4 दिवस त्यांचं काय टाळाटाळी झाली हे मला सांगता यायचं नाही, परंतु नंतर मला वाटतं किसवे साहेबांनी पुजारी सरांना म्हणजे पद दिलं नाही आणि म्हणून ते आमचे जे शिवसेनेचे नेते आहेत योगेश जानकर साहेब यांच्याकडे गेले पुजारी सर. आणि गेल्याच्या नंतर जानकर साहेबांनी मला वाटतं किसवे साहेबांना फोन करून सांगितलं की बाबा तुम्ही त्यांना पद द्या, तुम्ही का टाळाटाळ करता. त्यावरून कदाचित हा वाद झाला असावा असा माझा प्राथमिक अंदाज आहे. त्याचं कारण असं आहे की एक वेळेस आमची जिल्हा प्रमुखांची किसवे साहेबांनी बाळासाहेब भवनला एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये भाषण करत असताना, आम्हाला संबोधित करत असताना ते म्हणाले होते की आकाशनं असं असं केलं, जानकर साहेबाकडे गेले, परंतु जानकर साहेब का माझे बाप आहेत का, असा त्यांनी सवाल केला होता. ते मला कसं काय सांगू शकतात की तुम्ही आकाशला पद द्या म्हणून. म्हणून मी म्हणतोय की कदाचित त्यांना राग आला असावा पुजारी सरांचा आणि त्या रागाच्या भरातून त्यांनी शिवीगाळ केली असावी असं माझा प्राथमिक अंदाज आहे. परंतु हे तुम्ही किसवे साहेबाला जर विचारलं तर ते माझ्यापेक्षा ते तुम्हाला सांगू शकतील.
आणि तुम्ही नेमकं त्याच पार्श्वभूमीवर तुम्ही त्या पदाचा राजीनामा दिला, याचं हेच कारण असावं की दुसरं कारण?
नाही, तो विषय असा झाला की त्या दोघांच्या भांडणामध्ये त्यांनी मला विनाकारण घेतलं. त्याचं कारण असं झालं की मी शिवसेना जिल्हा प्रमुख ओबीसी विजयंती जिल्हा प्रमुख परभणी माझ्याकडे पद होतं आणि त्या पदावर काम करत असताना किसवे साहेब मला असं म्हणायचे, असे आदेश द्यायचे की बाबा तुम्ही आकाश पुजारीला बोलू नका, त्याच्यासोबत राहू नका. ॲक्च्युली त्यांना मी सांगितलं की हा माझ्या वैयक्तिक जीवनाशी विषय संबंधित आहे, akash pujari माझा मित्र आहे, पक्षाच्या संदर्भात जे काही तुमचे आदेश असतील ते मी त्यासाठी मी बांधील आहे, परंतु तुम्ही असं नाही म्हणू शकत की तुम्ही akash pujari संघ राहू नका. त्यानंतर तेवढ्यावर थांबलं नाही, तर पुढं असं झालं की त्यांनी मला परत त्याच दिवशी 2 तासानंतर फोन केला आणि मला म्हणले तुम्हाला घोडाच येतो फार. झालं नेमकं काय? म्हणजे मलाही शिवीगाळ केली त्यांनी, नाही असं नाही, परंतु मी ते माझे वरिष्ठ असल्यामुळे मी सहन केलं आणि त्यांना म्हणलं झालं नेमकं काय? तर ते मला म्हणाले की पाठीमागं कोणीतरी असाच आमच्याच एका जिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिला होता आणि तो सोशल मीडिया म्हणजे आमचा एक जिल्हा प्रमुखांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपवर टाकला होता. आता ॲक्च्युली माझ्याकडे एवढा वेळही नाही आहे की ते ग्रुप पाहत नाही मी फारसे. तर ते म्हणले तुम्हीच तो राजीनामा आकाश पुजारींना पाठवला आणि आकाश पुजाऱ्यांनी त्या व्यक्तीला म्हणजे ज्यांनी राजीनामा दिला होता त्याला फोन करून विचारलं. त्यांनी मला म्हणले माझ्या आळ घेतला आणि त्यांना म्हणलो मी किंवा तुम्ही शहानिशा न करता मला विनाकारण शिवीगाळ करू नका, परंतु ते ऐकले नाही. मला अर्वाच्य शब्दात त्यांनी पण शिवीगाळ केली. त्यानंतर तेवढ्यावर न थांबता ते मला म्हणाले की मी पाठीमागे माझी एक NGO चालवतो शिवप्रतिष्ठान नावाची, तिथे एक छोटासा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये ते म्हणले हा कार्यक्रम तुम्ही कोणाच्या परवानगीने घेतला? मग मला परवानगी घ्यायची काय आवश्यकता नाही की माझा संस्थेचा कार्यक्रम होता तो मी घेतलेला आहे. तर ते म्हणले नाही नाही, शिवसेनेचा जर असेल तर तुम्हाला सांगतो की तुम्ही अगदी हळदी कुंकवाचा जरी कार्यक्रम घ्यायचा असेल तरी माझ्या परवानगीशिवाय घेऊ शकत नाही. आणि मग माझ्या मनात विचार आला की जर मी शिवसेना हा पक्ष वाढवण्यासाठी जर एखादा कार्यक्रम सुद्धा आयोजित करू शकत नसेल तर जिल्हा पदावर राहण्यात काय अर्थ आहे? मग मी शिवसेनेचा सैनिक म्हणून हे काम करू शकतो ना. मी तुम्हाला आजही सांगतो, माझा पूर्ण विश्वास माननीय आमचे एकनाथभाई शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री राज्याचे, आमच्या पक्षाचे सर्वे सर्व आहेत, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं मी याच्या आधीही शिवसैनिक होतो, आजही शिवसैनिक आहे आणि भविष्यातही शिवसैनिक राहणार आहे. आणि म्हणून मी असा विचार केला की जर यांच्या आदेशाचं असं पालन करावं लागत असेल की मी कार्यक्रम घेऊ शकत नाही तर त्या पदावर राहण्यात काय अर्थ आहे? आणि म्हणून मी
तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर घातलेत का किंवा त्यांना समजल्यात का?
नाही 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 मी शिंदे साहेबाला ऍक्च्युली अशी परिस्थिती आहे की बऱ्याच वेळा आमची इच्छा होती की शिंदे साहेबाशी आम्हाला बोलायला मिळावं, त्याच्याशी हितगुज करायला मिळावं, परंतु आम्ही जर परस्पर शिंदे साहेबांना बोलण्याचा प्रयत्न केला तर ते आम्हाला अर्वाच्य शब्दात बोलायचे, तुम्ही कोणाला विचारून तिकडे गेलात? मग मला असा विचार आला की बाबा असं म्हणजे आपले जर प्रदेश अध्यक्ष असं बोलू शकतात तर काय उपयोग नाही, म्हणून तर मी राजीनामा दिला. आज ना उद्या जेव्हा मला संधी मिळेल शिंदे साहेबापर्यंत जाण्याची तर नक्की मी शिंदे साहेबाच्या कानावर ह्या गोष्टी घालणार आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.